मंडळी, आज आपण बघूया हलवा मासा आहे ना तो फ्राय कसा करायचा, तवा फ्राय. त्यासाठी मी हा एक मोठा हलवा मासा होता तो मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे आणि त्याला मीठ आणि कोकमाचा आगळ घालून घेतलेला आहे दोन चमचे. त्याऐवजी तुम्ही लिंबूचा रस पण घालू शकता आणि सोबत थोडंसं मीठ घालून घेतलेलं होतं. आता पुन्हा थोडंसं मीठ लावून घ्यायचंय, कारण त्या मिठाचं पाणी होऊन जातं. थोडीशी हळद लावून घ्यायची, लाल तिखट लावायचे. तुम्हाला तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावा. एक मोठा मासा आहे म्हणून मी त्यामध्ये एक दोन ते अडीच चमचे एवढं लावून घेते, कारण माझा मसाला बिलकुल तिखट नाहीये. एक चमचा हिरवं वाटण. हिरवं वाटण म्हणजे काय, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याची मी पेस्ट करून ठेवते. ती मी एक चमचा एवढी घालून घेते. आता हे सगळं मासाला मिक्स करून घ्यायचं, मसाला, हळद सगळं आणि वाटण. आणि कोकमाचा आगळ नसेल तुमच्याकडे चिंचेचा कोळही चालेल किंवा लिंबूही चालेल, पण अर्धा तास तरी लावून ठेवायचं, ऍटलिस्ट वीस मिनिटं तरी लावून ठेवायचं, अर्धा तास वीस मिनिटं. आणि आता हे मॅरिनेट केल्यानंतर सुद्धा ह्याला पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवायचंय. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असा मसाला कोट करून घ्यायचा, प्रत्येक पीसला लागला पाहिजे अशा पद्धतीने. आणि तळताना आपल्याला रवा किंवा तांदळाची पिठी घ्यायची, त्यामध्ये थोडासा मसाला किंवा मसाला मीठ किंवा तुम्हाला नाही चालत असेल तर नाही घातलं तरी हरकत नाही त्यामध्ये. आता हे ह्याला असंच पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचे. मंडळी, फिश हे मॅरिनेट झालेलं आहे, हलवा मॅरिनेट झालेला आहे. आता तळण्यासाठी मी तांदळाची पिठीमध्ये थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही रवाही मिक्स करू शकता. आता मी यामध्ये हे मिक्स करून असे एक एक पीस घेऊन ह्यामध्ये घालून आता तळून घ्यायचे. तवा गरम झालेला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीने पॅन असेल अशा पद्धतीचा तर पॅन घ्या किंवा तवा असेल तरी चालेल. तर मी आता हे पिठामध्ये असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा पूर्ण पीसला असा कोट करून घेतलेला आहे. आता मी हा घालून घेते. चार पीस मी असे फ्राय करून घेते. तव्यामध्ये जितके मावले तितकेच मी आता फ्राय करून घेणार. आणि आता ह्याला थोडस मीडियम आचेवर ठेवायचं, कारण खालची बाजू व्यवस्थित कुरकुरीत झाली पाहिजे आणि मगच त्याला पलटून घ्यायचं. मंडळी, आता ह्याला आपण पलटून घेऊया. बघा मस्त कुरकुरीत असा एक साइड त्याची फ्राय झालेली आहे. बघा तर मंडळी बघा, आपले हे फिश फ्राय हलवा फ्राय झालेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. मंडळी, कसं वाटलं halwafishfryrecipe comments करून नक्की सांगा.